गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. शक्तिपीठ. मानवजातीचा उद्धार करण्यासाठीच त्या शक्तीने निरनिराळ्या काळात तशी रूपे घेतली आहेत. सगळ्या देवी या शक्तिदेवता आहेत. खरे पाहता सर्व देवींचे रूप 2 फूट उंच अशा कुमारिकेचेच आहे. याचाच अर्थ त्या 5 ते 8 वर्षांच्याच आहेत. परंतु आपण त्यांना मान देण्याच्या उद्देशाने सौभाग्यालंकार म्हणजे साडी, मंगळसूत्र, जोडवी व खणा नारळाने ओटी भरत असतो. जर देवी कुमारिकेचे रूप आहे तर त्यांना कुमारिकेचीच वस्त्रे अर्पण केली तरी चालण्यासारखे आहे. भारतात देवीची एकूण 16 शक्तिपीठे आहेत. त्यातील 3.5 शक्तिपीठे महाराष्ट्रात आहेत. कोल्हापूर, तुळजापूर, माहूर ही देवीची पूर्ण पीठे समजली जातात, तर वणीचे अर्धपीठ समजले जाते. कोल्हापूरच्या देवीच्या मस्तकावर शिवलिंग आहे. ती शिवस्वरूप आहे. तिच्या वरच्या 2 हातात गदा व ढाल आहे, तर खालच्या डाव्या हातात महाळुंग आहे. महाळुंग म्हणजे एक फळ. खालच्या उजव्या हातात भोजनपात्र आहे. कोल्हापूरचे मंदिर श्रीयंत्रावर उभे केलेले आहे, त्यामुळे मंदिराचे खांब आपल्याला मोजता येत नाहीत. कोल्हापूरच्या देवीचे लक्ष्मीचे रूप आहे, तर तुळजापूरच्या देवीचे दुर्गेचे रूप आहे. तुळजापूरच्या भवानी देवीने शिवाजी महाराजांना तलवार दिली होती. तसेच श्रीरामालाही अरण्यात जात असताना मार्गदर्शन केले होते, म्हणून तिला रामवरदायिनी असेही म्हणतात. परशुरामालाही तिनेच मार्गदर्शन केले होते. ही चलमूर्ती आहे. चलमूर्ती म्हणजे तिची जागा बदलता येते. नवरात्रोत्सव झाल्यानंतर देवीला 4 दिवस विश्रांतीसाठी बिछाना घरात झोपवतात. देवीचे माहूरला रेणुकेचे रूप आहे. येथे देवीचे मुखपूजन आहे. येथे देवीचे सर्वांग नाही. हे लक्ष्मीचेच रूप समजले जाते. हे अतिशय पवित्र ठिकाण आहे. वणीची देवी हे अर्धपीठ आहे. हे पार्वतीचं रूप आहे. डोंगरामध्ये हे स्वयंभू रूप आहे. तिला 18 भुजा आहेत. अतिशय वर डोंगरात असल्याने तिचे दर्शन पूर्वी दुर्लभ होते, परंतु आता वरपर्यंत वाहनाने जाता येते. तिला 18 वाराचे पातळ लागते. त्या डोंगरावर मार्कंडेय ऋषी काय बोलत होते हे ती कानाला हात लावून ऐकत होती अशी मूर्ती आहे. मार्कंडेय ऋषी स्तवन करत होते, त्याला सप्तशतीचे पाठ असे म्हणतात. या सर्व देवतांची उपासना करण्याने आपला उद्धारच होतो. दैनंदिन साधनेतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.